हॅलो फ्रेंड्स, Viva Food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज मी तुमच्याबरोबर एक शेअर करणार आहे कोकणातील कंदमुळे. इथे बघू शकताय तुम्ही, ही कंदमुळे आहेत जे कोकणामध्ये शेतामध्ये लावलं जातं. हे वेलीवरती येतात आणि ह्याचाच सेम प्रकार वेलीवरती सुद्धा येतात आणि जमिनीमध्ये सुद्धा येतात. वेलीवरती येतात त्याला असं पूर्ण प्लेन असतं आणि जे जमिनीवर येतात ना त्याला पूर्ण असे केस केस किंवा लोकर म्हणू शकता, ते मातीने पूर्ण असं भरलेलं असतं, त्याला करांदे म्हणतात. आता हे कसं करायचे आणि ह्याचे औषधी गुणधर्म काय आहेत ते आपण सगळं बघणार आहोत. ही कंदमुळे ना जेव्हा पाऊस सुरू होतो ना जून जुलैमध्ये तेव्हाही लावली जातात आणि आता ह्या महिन्यामध्ये ह्या सीझनमध्ये थंडीच्या सीझनमध्ये खूप मार्केटमध्ये विकायला येतात. ही कंदमुळे ना ही जी माझ्या हातात आहेत ना ती वेलीवरती आलेली आहेत. ही जमिनीत सुद्धा येतात आणि वेलीवरती सुद्धा येतात. ही वेलीवरती आलेली आहेत, बघू शकता ही कशी आहेत. आणि जी जमिनीत येतात ना त्याला खूप असे लोकर किंवा केस म्हणू शकता, असे लांब लांब असे बाजूने त्याला आलेले असतात आणि त्याला माती खूप असते. खूप औषधी गुणधर्म असणारी ही भाजी आहे, कंदमुळे आहेत. ह्याचा आयुर्वेदात सुद्धा समावेश केला जातो. ह्याला वराई कंद ह्या नावाने आयुर्वेदामध्ये ओळखले जाते. ह्या भाजीमध्ये खूप औषधी गुणधर्म आहेत. पाचक गुणधर्म असल्यामुळे ना पोटदुखी, अपचन किंवा मग पोट फुगले जाते त्याच्यासाठी ही भाजी खाल्ली जाते. आज आपण हे ना ह्याचे उकडून कसे खाल्ले जातात ते बघणार आहोत. हे उपवासाला सुद्धा खातात आणि ह्याची भाजी सुद्धा केली जाते, पण मी आज हे फक्त उकडून खाणार आहे. त्यासाठी असं तोडून घेते. ह्याच्यामध्ये ना 10 गुणधर्म आहेत, खूप वेगवेगळ्या प्रकारचे. हे जर छातीमध्ये जळजळ होत असेल ना तर त्याच्यासाठी सुद्धा ह्याचा वापर केला जातो. खूप फायदे आहेत ह्या भाजीचे. आता हे आपण असे सगळे ना कट करून घेणार आहोत. हे खराब नाहीये, हे जेव्हा जमिनीमध्ये उगवले जाते किंवा वेळीवरती येते त्याला आजूबाजूचा जे काही भाग लागतो ना त्याने ते कडक होतं. हे डायरेक्ट शिजवले तरी काही हरकत नाहीये किंवा मग कट करून असे काढले तरी चालणार आहेत. जेव्हा शिजवले जातात ना ते इझिली बाहेर निघतं. ते सर्व मी कट करून घेते. आता एक कट करून घेतलेले करांदे आहेत ना ते पाण्यामध्ये टाकून स्वच्छ धुवून घेणार आहे. 2 ते 3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेते. इथे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. चवीसाठी मीठ टाकून घेणार आहोत. मिक्स करायचं आहे आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला ना हे शिजवून घ्यायचे. जास्त वेळ लागत नाहीये शिजायला, 7 ते 8 मिनिटांमध्ये पटकन शिजले जातात. गॅस फास्ट ठेवायचा आणि आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे.
करांद्यांना छान उकळ आलेला आहे. एक 4 ते 5 मिनिटांमध्ये शिजून जाणारे हे पदार्थ आहे. खूप पटकन शिजलं जातं. इथे बघा आपले करांदे शिजून झालेले आहेत. शिजून झाल्यानंतर अशा पद्धतीने होतात ते. आणि तुम्हाला सोलून दाखवते कसं सोलायचं आहे ते. ते डायरेक्ट खायचे नाही आहे, त्याच्यावरती ना ही अशी साल असते, कडक असे थोडे काट्यांसारखे असतात, ते साल काढायचे आहे. थोडी काढायला ना ती हार्ड असते, पटकन निघत नाही आहे, पण खायला खूप टेस्टी आणि औषधी गुणधर्म असणाऱ्या या कंदमुळे आहेत. आता हे मी पूर्ण काढून दाखवते तुम्हाला. इथे मी सोलून घेतलेले आहेत. इथे बघा अशा पद्धतीने सोलून होतात. खूप छान टेस्टी लागतात. त्याची साल तुम्ही बघू शकता, आतमध्ये ना असे काट्यांसारखे असतात आणि वरतून अशी थोडी रफ असते. तर हे करांदे आहेत, आपण इथे शिजून रेडी केलेले आहेत खाण्यासाठी.